तुमच्या घरामध्ये देवांचा वास आहे तर तुम्हाला मिळतील हे 9 शुभ संकेत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला सकाळी हे संकेत मिळत असतील तर समजून जा की तुमच्या घरामध्ये साक्षात देवांचा वास आहे. आपण देवांना प्रसन्न करण्यासाठी खूप पूजापाठ करतो. देवांना प्रसन्न करण्यासाठी आपण रोज सकाळ संध्याकाळ धूप आरती करतो. काही जण तर सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवांना नैवेद्य देखील दाखवतात, कारण देवांची कृपा आपल्यावर सदैव राहावी आणि आपल्याला आपल्या आयुष्यात सदैव आनंदी आणि सुखी ठेवावे असं आपल्याला वाटत असते. त्यांचा आशीर्वाद आपल्या मुलाबाळांवर सदैव राहावा असे आपल्याला वाटते. आपल्या सर्वांना माहितीच आहे की देवाची पूजा अर्चना केल्यावर देव प्रसन्न होतात, पण देवा आपल्याला काही गोष्टींचे संकेत देतात. त्या संकेतांमुळे आपल्याला समजते की देवाची कृपा आपल्यावर आहे का नाही. तर आपण आज तेच जाणून घेणार आहोत की असे कोणते संकेत आहेत जे मिळाल्याने आपल्याला समजते की देव आपल्या घरामध्ये वास करतात. मित्रांनो, आपण जेव्हा पूजा अर्चना करतो तेव्हा देव साक्षात आपल्या घरामध्ये राहतातच, फक्त ते आपल्याला दिसत नाही, ते अदृश्य रूपात राहतात. कधी कधी आपल्याला समजतं की आपल्या घरामध्ये देव आहेत, पण ते आपल्या काही कर्मांमुळे वापस देखील परतून जातात. काही लोक थोडे दिवस पूजा अर्चना करतात व नंतर सोडून देतात, परत पूजा पाठ करतात आणि नंतर सोडून देतात. त्यामुळे आपल्या घरात राहणारे देव नाराज होऊन वापस निघून जातात आणि ते आपल्याला कळत देखील नाही. बरेच लोकांच्या घरी देव साक्षात राहतात, पण त्यांना ते समजत नाही आणि त्यांच्याकडून कळत न कळत देवांचा अपमान होतो. त्यामुळे देखील देव तिथून वापस निघून जातात. चला तर मग आज आपण जाणून घेऊया की असे कोणते संकेत आहेत ज्यामुळे आपल्याला समजते की आपल्या घरामध्ये साक्षात देवांचा वास आहे किंवा देव आपल्या घरात राहत आहेत. यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. त्याआधी तुम्हाला जर माता लक्ष्मीचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही जेव्हा रात्री झोपता आणि तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जाग येते आणि रोज तुम्हाला याच वेळेला जाग येते किंवा ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला एखादे स्वप्न पडले की तुम्ही एखाद्या मंदिरात पूजा करत आहात किंवा तुम्हाला घंटा वाजण्याचा आवाज येतोय किंवा तुम्ही एखाद्या मंत्राचा जप करत आहात तर समजून जायचं की तुमच्या घरामध्ये साक्षात देवी देवतांचा वास आहे. जेव्हा सकाळी सकाळी आपल्या घरातून एक वेगळाच वास येतो, हा वास ना अगरबत्तीचा असतो ना सुगंधी अत्तराचा असतो, हा वेगळाच वास असतो. तर हा वास देवी देवतांचा असतो आणि हा वास जर तुमच्या देवघरातून येत असेल तर समजून जायचं की देवी देवतांनी तुमच्या घरात प्रवेश केलेला आहे. जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा असते तेव्हा घरामध्ये दुर्गंधीचा वास येतो आणि जेव्हा देवी देवतांचा वास असतो तेव्हा सुगंधी वास येतो.
हा सुगंध खूप छान असतो, त्यामुळे आपले मन खूप प्रसन्न होते. जेव्हा आपण पूजा करायला जातो त्यावेळेला जर कोणी कुत्रं, मांजर, गाय किंवा एखादी मागणारे व्यक्ती, भिक्षू आले, जर हे सतत आठवड्यातून 3-4 वेळेला होत असेल तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये देवी देवतांचा प्रवेश होत आहे. कारण गाय ही माता लक्ष्मीचं रूप आहे व कुत्रं देखील भैरव बाबा व भगवान दत्तात्रय यांचं स्वरूप आहे. आणि एखादी व्यक्ती जर आपल्या दारासमोर आली ते देखील देवापेक्षा कमी राहत नाही. म्हणून हे जर आपल्या दारासमोर आले तर त्यांना कधीच रिकामी हाती जाऊ देऊ नये. पैशांचे दान करणे चुकीचे आहे, पण आपण अशा व्यक्तींना अन्नदान व पाणी दान करू शकतो, त्यामुळे आपल्याला खूप पुण्य होते. ज्या लोकांवर देवांची कृपा असते अशा लोकांना नेहमी मान सन्मान भेटतो, मग ते अमीर असो किंवा गरीब. काही लोकांना खूप कमी मेहनत करून सुद्धा खूप मोठे यश प्राप्त होते. असे लोक नेहमी खुश राहतात, कितीही दुःख आले तरी ते आनंदात राहतात. अशा लोकांवर सदैव देवांची कृपा राहते. घुबड दिसणे खूप शुभ असते. घुबड ही माता लक्ष्मीचं रूप असते, त्यामुळे तुम्हाला जर घुबड दिसली तर ती खूप शुभ असते. तुम्हाला जर कधी अचानक घुबड दिसली तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते आणि घर स्वच्छ करणारा झाडू देखील खूप आवडतो. त्यामुळे तुम्हाला जर सकाळी सकाळी घराच्या बाहेर कोणी झाडताना दिसले तर समजून जायचं की माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. शंकूचा आवाज जर सकाळी सकाळी आपल्याला एखाद्याच्या घरून आला तर समजून जायचं की माता लक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करत आहे. जर तुम्ही एखादे काम करायला चालले आणि तुम्हाला जाताना निळकंठ पक्षी दिसला तर समजा की तुमचं काम यशस्वी होणार आहे, कारण साक्षात महादेवांनी तुम्हाला दर्शन दिलेले आहे. निळकंठ पक्षी दिसणे खूप शुभ असते, कारण निळकंठ पक्षाला साक्षात महादेवाचे रूप मानले जाते. जर सायंकाळी तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार तेव्हा घरात जर गारवा वाटला तर समजायचं की तुमच्या घरामध्ये साक्षात देव येऊन बसलेले आहेत. ज्या घरामध्ये देव राहतात त्या घरामध्ये नेहमी गारवा राहतो. जर एखाद्या दिवशी तुमच्या घरासमोर पांढरी शुभ्र गाय आली किंवा ती पांढरी शुभ्र गाय तुमच्या घरासमोर येऊन तिच्या वासरूला दूध पाजू लागली तर समजायचं की आपल्यावर माता लक्ष्मी व भगवान विष्णूंची कृपा होणार आहे. तुम्हाला तुमच्या नोकरी किंवा व्यवसायामध्ये अफाट नफा होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.